यंदा होलिका दहनासाठी मिळणार फक्त काही क्षणांचा अवधी. जाणून घ्या तिथी, वार आणि मुहूर्त. दरवर्षी शोलेमधल्या गब्बर सिंगासारखा आपल्यालाही प्रश्न पडतो, कब है होली? जाणून घ्या उत्तर आणि शुभ मुहूर्त. फाल्गुन पौर्णिमा होळी या सणासाठी ओळखली जाते. त्या दिवशी होलिका दहन करण्यामागे प्रचलित पौराणिक कारण आहे. तसेच हा रंगांचा उत्सव असल्याने पौर्णिमा ते पंचमी हा सण 5 दिवस साजरा केला जातो. मथुरा, वृंदावन येथे या सणाचे महत्त्व अधिक असल्यामुळे तिथे चक्क 40 दिवस होळीचा उत्सव साजरा केला जातो. मात्र आपण हा सण कधी साजरा करणार त्याची विस्मृती माहिती घेऊया. होळी हा रंगांचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केले जाते आणि त्यानंतर धुळवड आणि पंचमीपर्यंत रंगांची होळी खेळली जाते. पुरणाच्या पोळीवर साजूक तूप घालून ताव मारला जातो. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. यंदा तो सण कधी आहे आणि कसा साजरा करायचा ते पाहू. होलिका दहन कधी होणार? पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:25 वाजता सुरू होत आहे आणि 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12:23 संपत आहे. उदयतिथीनुसार 13 मार्चला होलिका दहन होणार आहे. 13 मार्च रोजी रात्री 11:26 ते 12:30 पर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. म्हणजेच यावर्षी रात्री उशिरा होलिका दहनासाठी फक्त 1.5 तासाचा अवधी मिळणार आहे, तोही रात्री उशिरा. होळी कधी असते? 13 मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी 14 मार्च रोजी धुळवड खेळली जाते. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणून चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगांनी रंगपंचमी साजरी केली जाते. तसेच होळीपासून उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने पाण्याने भिजवून शरीराला आणि मनाला तजेला दिला जातो. अर्थात यात पाण्याचा अपव्यय आणि केमिकल रंगांनी युक्त होळी खेळणे अभिप्रेत नाही. होळी का साजरी केली जाते? होलिका दहन आणि होळीचा सण साजरा करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. यानुसार प्राचीन काळी असुर राजा हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूचा निस्सीम भक्त होता. हिरण्यकश्यपूला ही गोष्ट आवडली नाही. मग त्याने आपल्या मुलाला सांगितले, विष्णूचे नाव घेणे बंद कर. पण प्रल्हादाला हरिनामाची गोडी लागल्यामुळे तो नामस्मरण थांबवू शकला नाही. आपल्यासमोर आपलाच मुलगा आपल्या शत्रूचे नाम घेतो, भक्ती करतो पाहून हिरण्यकश्यपूला राग आला, अनावर झाला आणि त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. पण प्रत्येक वेळी देवाने त्याचे रक्षण केले आणि प्रल्हादाच्या केसालाही धक्का लागला नाही. तेव्हा राजा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला मारण्यासाठी अग्नी जाळण्यास सांगितले.
होलिकाला ब्रह्मदेवाने वरदान दिले होते की अग्नी तिला जाळू शकत नाही. अशा स्थितीत होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीच्या ढिगाऱ्यावर बसली. तिला मिळालेल्या वरदानाचा उपयोग तिने अयोग्य करण्यासाठी केला, त्यामुळे तिला मिळालेले वरदान तिच्यासाठी शाप ठरले. भगवान विष्णूंनी प्रल्हादाचे रक्षण केले आणि होलिका जळून राख झाली. तेव्हापासून होलिका दहन हा सण अधर्मावर धर्माच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.